मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मी आज जालन्याला आलेलो आहे आणि या ठिकाणी या धनगर समाजाची मंडळी आपले सगळे मेंढपाळ घेऊन ते त्यांच्या चाऱ्यासाठी ते गावोगाव भटकतात आणि या मेंढ्यावरच त्यांचं जीवन अवलंबून आहे. ते कोणत्या राज्यातून येतात आणि वेगवेगळ्या राज्यातून येऊन या महाराष्ट्रामध्ये ते आपलं या मेंढराच्या जीवनावर आपलं जीवन जगतात. कुठून आले तुम्ही?
इकडून आलो का?
नाही नाही, प्रॉपर कुठले?
सोमठाणा.
सोमठाणा. अलीकडे ना, सोमठाणा.
हा.
किती मेंढर आहेत? किती आहेत मेंढर? हा,
एवढा हजार दोन तीन हजार.
तीन हजार. आणि तुमचं हे या मेंढराचं दूध वगैरे काढता का?
नाही, बच्चे
बच्चे आहेत का? लोकर
लवकर का?
लोकर काढता आणि त्याच्या घोंगड्या बनवता का?
नाही, गोंगड्या नाही बाबा, गाद्या
हां, मग लोक लोकर विणून काय करता?
ऐकतो ना.
विकता? काय काय भाव राहतो?
काय तीस चाळीस.
तीस चाळीस रुपये. बर. आणि तुमचं शिक्षण? हा,
शिक्षण किती आहे तुझं?
शिक्षण काय पाहिजे.
पहिली.
तुम्ही शिक्षण शिकत नाहीत का?
काय मेंढ्या माग आलो, मेंढ्या माग आलो.
हा,
अरे तुमचा कमिशनर झाला ना आता, मेंढर चालणार आहे भारतामध्ये, कमिशनर झाला ना तुमचा.
हा होय.
हा, काय नाव आहे?
नाव काय तुझं?
मधुकर मधुकर
हा, मधुकर. आणि
आडनाव सांग.
मोयकर.
मूळचं गाव?
सोमठाणा.
सोमठाणा, तालुका येवल्याहून आले तुम्ही?
येवला. येवल्या चालू.
चालले का?
हा, तुम्हाला खालतो
आणि इथून कुठून आले? फालतून म्हणजे कुठून?
तुम्हाला खालतो मानले ते खालतून येऊ राहिलो.
आता पायी पायी चालले का?
काय पाहिजे
आणि आता या पाण्या पावसाची परेशानी होत नाही का?
होते आता, मग काय इलाज नाही.
नाही नाही, पाण्या पावसाचं मग कसं, कुठं राहता तुम्ही?
आज कसं चांगलं
लोक राहू देतात का?
काय राहू देता, नाही राहू देता.
आता पावसाळ्याचं हे मेंढराला चारायला चारा आहे आणि पाव पाऊस पाणी नसल्यावर
हो, मग पडता पडता नाही काय डोंगरानं.
डोंगरा डोंगरान जाता.
हो,
आणि जेवणा खावण्याची व्यवस्था
ठीक आहे
बाया करता स्वयंपाक.
झोपड्या झोपड्या आहेत ना, तिथे खोप्या आहेत ना.
खेड्यामध्ये हे पाल
हा.
खोपे आहेत का?
इथं राहता का?
तुमचे लेकरं
लेकरं घरी.
घरी आहे, शिकतात काय?
लहान लहान आहे.
शिकतात.
शिकत नाहीत?
लहान लहान आहे अजून.
शिकत नाहीत का?
लहान लहान.
राहायला इथे आहेत का? बरं.
बायका इंटरव्ह्यू घ्या त्या बाईचा.
हं.
ए भैया, सर सर त्यांचे कुत्रे शिकारी असतात, त्यांचे कुत्रे शिकारी असतात.
हो हो हो.
हा, पुढे जाऊ नका.
नाही नाही,
त्यांचे कुत्रे शिकारी असतात, तोडतात ते.
बांधलेली आहे कुठे?
बांधले जरी असले तरी शिकारी असतात.
बरं.
काय सांगताय बुवा, काय समाज जीवन आहे बघा.
हं, हं.
हे लहान लहान लेकरं आहे म्हणे.
हं.
आता यांच्या आया कुठे आहेत त्या लेकरांना किती बोंबलायला लागले आईसाठी. ते पिलं कोंडलेलं आहे बघा त्यांनी.
हं.
हे बघा ना, तिथे पिलं आहेत ना त्यांचे.
हो ना. हं. बोलतो
काय
धनगर समाज.
हा सर.